काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या हिवरगाव पठार ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य रामदास भीमाजी गोंदके यांनी आपल्या सदस्य पदाचा राजीनामा दिला. लोकनियुक्त सरपंच सुप्रिया मिसाळ यांच्याकडे हा राजीनामा रामदास गोंदके यांनी सुपूर्द केला. गोंदके हे काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते असून ग्रामपंचायत सदस्य म्हणून गिऱ्हेवाडी या आदिवासी बहुल प्रभागातून ते निवडून आले होते. गोंदके यांनी आपल्या राजीनाम्याची एक प्रत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनाही पाठवली आहे. रामदास गोंदके यांनी राजीनामा देऊ नये यासाठी त्यांची मनधरणी साकूर गटातील काँग्रेसच्या नेत्यांनी केली होती. मात्र आपल्या मतावर ठाम राहून गोंदके यांनी राजीनामा दिला आणि राजीनामा पत्रातून त्यांनी काही गौप्यस्फोट केलेत. यात त्यांनी थेट माजी मंत्री थोरातांवर निशाणा साधत आपल्याला थोरातांची भेट मागणी करूनही 4-5 महिने मिळाली नाही अशी खंत व्यक्त केली. तर आदिवासी बांधवांचे प्रश्न सुटत नसल्यामुळे आपण हा राजीनामा देतोय असंही गोंदके यांनी म्हटलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.